यूट्यूबवर Hindustan24Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दि इंग्लिश स्कूलमध्ये टाकाऊपासून टिकाऊ कार्यशाळा, विद्यार्थ्यांनी कचऱ्यातून साकारली कला. प्रोग्रेसिव्ह शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या दि इंग्लिश स्कूलमध्ये टाकाऊपासून टिकाऊ अर्थात कचऱ्यातून कला या विषयावर एक अनोखी कार्यशाळा नुकतीच पार पडली. Rotary Club of Panvel Symphony, Rotaract Club of MGM Kalamboli आणि Interact Club of the English School यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला आंतरराष्ट्रीय ख्यातीचे श्री राजेंद्र कुमार व्ही. सराफ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत रोटरी क्लब ऑफ पनवेल सिम्फनीचे माजी अध्यक्ष श्री सौरभ सोमानी, शाळेचे मुख्याध्यापक श्री तांबोळी केजी, रोट्रॅक आणि इंटरॅक्ट क्लबचे सदस्य तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारीही उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या स्वागताने झाली. त्यानंतर श्री सराफ यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करून नवीन आणि उपयोगी वस्तू कशा तयार करता येतात याचे प्रात्यक्षिक दाखवले. विद्यार्थ्यांनी उत्साहाने यात भाग घेतला आणि रिकाम्या तेलाच्या बॉटल्स, प्लास्टिकची झाकणे, वापरलेले मातीचे दिवे, सीडी आणि मणी यांसारख्या वस्तूंपासून कलाकृती साकारल्या. सराफ यांनी वापरलेल्या साड्यांपासून गोधड्या, ड्रेसेस आणि कुर्ती कसे बनवता येतात याबद्दलही माहिती दिली. त्यांनी आपल्या व्याख्यानात reuse, recycle, reproduct, rejoy, regift या पाच तत्वांवर भर दिला. विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेचा पुरेपूर लाभ घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी कुमारी फरिया खोत हिने केले, तर रोटरॅक्ट क्लबची सेक्रेटरी कुमारी दिलशाद हिने उपस्थितांचे आभार मानले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शाळेतील शिक्षकांनी केले होते. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांमध्ये कचरा व्यवस्थापन आणि पर्यावरणविषयी जागरूकता वाढण्यास मदत झाली.
यूट्यूबवर Hindustan24Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.